36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी 10:30ला तिवसा तालुका स्थळ पंचायत समिती तिवसा कार्यालय येथे युवक काँग्रेसतर्फे महाराष्ट्र रोजगार हमी अंतर्गत कष्टकरी शेतकरी, शेतमजुरांचे, कामगार वर्गाचे कुशल आणि अकुशल कामाचे प्रलंबित देयके अद्यापही न मिळाल्यानं शासनाच्या निष्क्रियतेविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. या सर्व देयकांचे पैसे मागील 1 ते 1.5 वर्षांपासून थकीत आहेत. जर लवकरात लवकर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या भीक मागो आंदोलनाचे तोंडी निवेदन पंचायत समिती तिवसा गट विकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे यांनी दिले व शांतपूर्ण आंदोलन पार पडले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र युवक काँग्रेसचे महासचिव श्री रितेश भाऊ पांडव, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष श्री लोकेश भाऊ केणे, कामगार सेल जिल्हाध्यक्ष श्री पंकज भाऊ देशमुख, खरेदी विक्री संघ संचालक प्रफुल्ल देशमुख, ज्येष्ठ कार्यकर्ते साहेबराव ठाकरे, नगरसेवक तिवसा अमर वानखडे, योगेश वानखडे, गटनेते किसनभाऊ मुंधाणे, गौरवभाऊ चौधरी, तालुक्यातील आदी युवक काँग्रेसचे पदाधिकारी तसेच तिवसा तालुकास्तरीय ग्रामीण क्षेत्रातील शेकडो लाभार्थी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या औचित्यावर तिवसा पंचायत समितीसमोर तिवसा तालुका युवक काँग्रेस संघटनेने आपल्याकडे मनरेगा अंतर्गत लाभार्थ्यांना कुशल आणि अकुशल देयकं प्रदान करावी यासाठी या ठिकाणी भीक मागो आंदोलन केलं. त्याच्यामध्ये सांगण्यासारखी बाब अशी की प्रशासनामार्फत, पंचायत समितीमार्फत मनरेगाच्या ज्या लाभार्थ्यांचे कुशल आणि अकुशल देयकं प्रलंबित आहे त्याच्या निधीची मागणी वारंवार करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल कार्यालयाने पाठपुरावासुद्धा वरिष्ठ स्तरावर केलेला आहे आणि याच्यामध्ये साधारण 4 कोटी कुशल निधी आणि 74 लाख अकुशल निधी जो प्रलंबित आहे तो शासन स्तराकडनं देण्याबद्दल हालचाली झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि केंद्र शासनाने त्याच्याबद्दल सकारात्मकतासुद्धा दाखवली आहे. त्याची पूर्वकल्पना आंदोलकांना देण्यात आली. आंदोलकांनी शांततापूर्व पद्धतीने आपलं म्हणणं इथे मांडलं आणि आंदोलनादरम्यान कोणत्याही पद्धतीने कोणत्याही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्वक पद्धतीने त्यांनी भीक मागो आंदोलनातनं मनरेगा मजुरांची जी मागणी आहे, जी व्यथा आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवली. प्रशासन याची नक्कीच दखल घेईल याची मी ग्वाही देतो आणि याच्याबद्दल कोणत्याही निधीला पाठपुरावा प्रशासन कायम करत राहील आणि शासन स्तरावरून निधी प्राप्त झाल्यानंतर तो त्वरित लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे देयकं पारित केले जातील, तो वितरित केला जाईल, याचीसुद्धा मी पंचायत समितीचा गटविकास अधिकारी म्हणून ग्वाही देतो.
तसाच कामगार दिन. आज या कामगार दिनी आम्ही तिवसा पंचायत समिती इथे भीक मागो आंदोलन करतो आहे. हे आंदोलन आमच्या नेत्या माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आहे.
जवळपास तिवसा तालुक्यामध्ये 4 कोटी 56 लाख रुपये हे विहिरीचे, 1 ते 1.5 कोटी हे वृक्ष लागवडीचे, हे एका 6 कोटी रुपयाचं अमाऊंट फक्त तिवसा तालुक्यात थकीत आहे. असं जिल्हाभरात किती रुपयाचं अमाऊंट थकीत असेल, किती लोकांच्या विहिरी रखडलेल्या असेल, अर्धवट विहिरीचे बांधकामं झालेले आहे. एक महिन्यात पावसाळा सुरू होत आहे, लोकांच्या विहिरी ज्या शेतात आहे तिथं नंतर ट्रॅक्टर जाणार नाही, मटेरियल जाणार नाही, त्याच्या विहिरीचे पावसाळ्यात कामं होणार नाही. त्याच्यामुळे हा निधी या आठवड्यात त्वरित शासनानं उपलब्ध करून वितरित करण्यात यावा. जर शासनानं असं जर केलं नाही तर यानंतरचं आंदोलन याच्यापुढेही तीव्र करून आम्ही शासनाचा निषेध करू. शेतमजुरांना आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
मे महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी तिवसा तालुक्यातील बेरोजगार शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी आज पंचायत समितीवर कामगार दिनी यासाठी आला आहे. महाराष्ट्र रोजगार हमीतील वृक्ष लागवडचे कुशलचे देयके, अकुशलचे देयके, विहिरीचे लाभार्थी जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून त्यांना कवडी रुपया मिळाला नाही आहे. आणि आज आम्ही कामगार दिनी या गोष्टीचा निषेध करायला आलो आहे. कामगार दिनी कामगारांना भीक मागायची या शासनामुळे पाळी आलेली आहे आणि येथील नवनियुक्त आमदार या विषयावर चकार शब्द काढायला तयार नाही आहे. तिवसा तालुक्यातली परिस्थिती नाही, अख्ख्या जिल्ह्यातली परिस्थिती आहे. रोजगार हमीच्या कुशलचे अकुशलचे देयके 1.5 वर्षापासून प्रलंबित आहे. आज जर ही परिस्थिती जर आली असेल, कामगार दिनी जर कामगारावर ही पाळी आली असेल, तर यावरून हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार नाही. यामार्फत आम्ही अजून निषेध करतो या विषयाचा की सरकारांनी सत्तेत राहण्याचा सरकारचा अधिकार नाही किंवा हक्क नाही. यानंतरही यापेक्षा तीव्र आंदोलन भविष्यातले काळात होईल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.